Devendra फडणवीसांनी महापालिका निवडणूक आणि जागा वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं विधान केलंय. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही सर्वात मोठे पक्ष आहोत आणि ज्याची ताकद जास्त त्याला जागा जास्त, अशा स्वरूपाचं ते विधान आहे. देवेंद्र फडणवीसांनी गेल्या अठ्ठेचाळीस तासात दोन वेळा भाजपच्या ताकदीबाबत विधान केलेलं आहे, राजकीय ताकदीबाबत. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस अशा तीनही निवडणुकांमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा राजकीय पक्ष म्हणून उदयाला आलेला आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानाचे काय अर्थ निघतात आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
दोन हजार चौदाच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे.
फडणवीसांच्या बोलण्याचा अर्थ सरळ आणि थेट आहे. राज्यात भाजपच सगळ्यात मोठा पक्ष आहे. म्हणजेच महापालिकेच्या जागा वाटपासाठी जेव्हा बोलणी करायला बसू तेव्हा अर्थातच जास्त जागा आम्हीच लढवणार. आणि एक महत्त्वाचं लक्षात घ्या, चोवीस तासांमध्ये फडणवीसांनी हे दुसऱ्यांदा ठणकावलंय. एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, महापालिका निवडणुका आम्ही एकत्रच लढणार आहोत. महापालिकेत हम साथ साथ है. प्रत्येक पक्षाची एक क्षमता आहे. आम्ही मुंबई महापालिकेत गेल्या वेळी ब्याऐंशी जागा जिंकल्या, म्हणजे आमचे सिटिंग ब्याऐंशी नगरसेवक आहेत. मुंबईत भाजपचे पंधरा आमदार निवडून आलेत, त्यामुळे मुंबईत सगळ्यात मोठा पक्ष हा भाजप आहे. या हिशोबानंच आम्ही आमच्यात जागा वाटप करू. ज्याची जेवढी क्षमता असेल त्याला तेवढ्या जागा मिळतील. फडणवीसांच्या वक्तव्याला काही तास होत नाहीत तोच त्यांना पुन्हा राज ठाकरेंच्या संदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी फडणवीस म्हणाले,
दोन हजार चौदाच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं. ते अजून ते ठरलं थोडं आहे का, चर्चा करून ठरवते की एकतर्फी थोडी ठरवायचं असतं. सगळ्या पार्टनरशी चर्चा करून फॉर्म्युला ठरेल.
फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपच मोठा पक्ष ठरण्याची हॅट्रिक झाली आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या आमदारांची संख्या होती एकशे बावीस, दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचे आमदार होते एकशे पाच, तर दोन हजार चोवीस मध्ये भाजपचे आमदार निवडून आले एकशे बत्तीस. याचाच दाखला देत फडणवीसांनी पुढे महापालिका निवडणुकीत भाजपच दादा आहे हे स्पष्ट केलंय. फडणवीसांचं विधान अनेक अर्थानं सूचक आहे आणि या वक्तव्यामधून फडणवीसांनी अनेक पक्षीही मारलेत.
आमच्या दोन हजार सतरा साली ब्याऐंशी जागा होत्या, त्या तर आम्ही लढवूच. त्याशिवाय जिथे भाजपचा आमदार आहे आणि त्या मतदारसंघात जिथं भाजपचा नगरसेवक कमी फरकानं हरलाय त्याची जागाही भाजपच लढेल अशी चिन्ह आहेत. जिथे भाजपचा आमदार नाही तिथे सुद्धा भाजपचा नगरसेवक कमी फरकानं हरलाय त्याही जागा भाजप लढवण्याची शक्यता आहे. शिंदेंनी ठाकरे गटातून आतापर्यंत शहात्तर माजी नगरसेवक आपल्या पक्षात घेतलेत. असं असलं तरी शिंदेंना जागा वाटपात फार मोठा वाटा मिळणार नाही हे फडणवीसांनी जवळपास स्पष्ट केलंय. फडणवीसांना प्रश्न विचारला होता तो म्हणजे राज ठाकरे म्हणतायत मुंबईत सगळ्यात जास्त ताकद आमची आहे. त्यावर फडणवीस म्हणाले कुणाला त्यांचा पक्ष मोठा वाटत असेल तर काही हरकत नाही. म्हणजे फडणवीसांनी राज ठाकरेंना फारसं दुखावलेलं नाही, पण शिंदेंना द्यायचा तो इशारा मात्र दिलाय. त्याचवेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा असतानाच सर्वात मोठा पक्ष आम्हीच हा संदेशही फडणवीसांनी दिलाय. आता आपण जरा मुंबईत कुणाची किती ताकद आहे ते पाहूयात. मुंबईत भाजपचे पंधरा आमदार आहेत. मंगलप्रभात लोढा, संजय उपाध्याय, कालिदास कोळंबकर, राहुल नार्वेकर, आशिष शेलार, अतुल भातखळकर, मनीषा चौधरी, मिहीर कोटेचा, विद्या ठाकूर, योगेश सागर, राम कदम, पराग शहा, पराग अळवणी, तमिल सेल्वन आणि अमित साटम. तर शिंदेंच्या शिवसेनेचे मुंबईत पाच आमदार आहेत. प्रकाश सुर्वे, मुरजी पटेल, दिलीप लांडे, तुकाराम काते आणि मंगेश कुडाळकर हे मुंबईतले शिंदेंचे आमदार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मुंबईत सना मलिक या एकमेव आमदार आहेत. ही सगळी झाली महायुतीची आकडेवारी. मात्र यातली आणखी एक इंटरेस्टिंग आकडेवारी म्हणजे मुंबईत शिंदेंच्या शिवसेनेचे पाच आमदार आहेत तर ठाकरेंच्या शिवसेनेचे दहा आमदार आहेत. त्यामुळेच मुंबईत शिंदेंपेक्षा ठाकरेंची ताकद जास्त असल्याचं आकडेवारी सांगते. महापालिका निवडणुका महायुतीतच लढणार असं मुख्यमंत्री वारंवार सांगत असले तरी दुसरीकडे भाजपच्या बैठकीत मात्र स्वतंत्रपणे लढण्याच्या पर्यायावरही चर्चा होते आणि मिशन वन फिफ्टीवर भाजप अजूनही ठाम आहे. दोन हजार सतरा सालच्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा तर भाजपला ब्याऐंशी जागा एवढ्या तोडीस तोड जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी विरोधात बसण्याची रणनीती फडणवीसांनी आखली आणि मुंबईवर शिवसेनेचा भगवा फडकला. यावेळी मात्र मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजप, ठाकरे गट आणि शिंदे जबरदस्त फिल्डिंग लावणार आहेत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.